नमस्कार. उमरेड नगर परिषदेमध्ये सध्या सार्वत्रिक निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. सर्वीकडे रणधुमाळी आणि गुलाल कोणाचा 3 तारखेला उधळणार या संदर्भातील चर्चेने संपूर्ण उमरेड शहरामध्ये अगदी उधाण आलेलं आहे. त्या अनुषंगाने उमरेड नगर परिषद प्रभाग क्रमांक 6 ब चे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार संतोष विश्वनाथ सिंह महाजन, ज्यांना गोलू ठाकूर या नावाने या प्रभागामध्ये सर्व लोक ओळखतात, असे एक युवा तडफदार उमेदवार आमच्या या स्टुडिओमध्ये आमच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी, मुलाखतीसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
संतोष महाजनजी, आपण प्रभाग क्रमांक 6 मधून अजित पवार गटामधून उमेदवारी मागितलेली आहे आणि तुम्हाला अधिकृतरित्या तुम्हाला ती उमेदवारी मिळालेली आहे.
मिळाली आहे.
आपण या ठिकाणी उमेदवारी घेताना आपण लढतच मी या प्रभागातून दिली पाहिजे असं का बरं वाटलं आपल्याला?
मूळतः या प्रभागात मी जन्मापासून राहतो. त्या क्षेत्रामध्ये माझा जन्म झालेला आहे. माझे बाबा 50-55 वर्षांनी इथे राहायला आले आणि त्या प्रभागातील लोकांनी मला एरियासुद्धा सोडू दिला नाही. कुठेतरी त्याच एरियामध्ये कुठेतरी यांना राहायला पाहिजे म्हणून मला त्यांनी तिथं वास्तव दिलं. महत्त्वाचं म्हणजे या एरियात मी मागील 20 वर्षापासून काम करत असताना मी काँग्रेसची काम पाहिलं. कधी एकदा काँग्रेसच्या उमेदवार निवडून यायच्या, कधी BJPच्या निवडून यायच्या. काम करत असताना एक मनोबोलली झाली होती, काम काही नाही, निवडणूक आलं की समोर यायचं आणि आमचे तिथे जे स्लम एरिया आहे, आमच्या एरिया आहे, माझ्याकडे खूप झोपडपट्टी, 2-3 झोपडपट्टी आहेत, अशा एरियाकडे त्यांनी लक्ष राहायचे नाही. मग मी काम सुरुवात केली. मला वाटलं की आता आपण निवडणुकीमध्ये यायचं आणि असं काम करत असताना माझ्याकडे 100-200 मुलांची ज्यांचे मी काम केलं असे मुलं माझ्याशी जुळले आणि चांगल्या घरचे एज्युकेटेड इंजिनियर पोरं, नोकरीवाले पोरं हे माझ्याशी जुळलेले आहेत.
संख्या आहे.
त्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं आलेलो आहे.
आपण अजित पवार गटातून तिकीट मिळवली. आपल्या प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेसचे लोक उमेदवार म्हणून उभे आहेत, भाजपाचा उमेदवार म्हणून उभा आहे, अपक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडीचे पण काही उमेदवार आपल्यासोबत उभे आहेत, शिंदे शिवसेना गटाचे पण उमेदवार आहेत. कसं बघता या सर्व वातावरणामध्ये घडीत जे चिन्ह घेऊन आपण अजित पवार गटातून या ठिकाणी पुढे आले आहात, काय सामना असणार आहे त्या तुमच्या प्रभागामध्ये?
बहुतांश माझ्या प्रभागामध्ये दोन मोठे पक्ष होते. त्यात एकाला फक्त कर्तृत्व शून्य, 5 वर्ष नगरसेवक राहिलेला आहे, परंतु त्याचे कर्तृत्व शून्य आहे. फक्त वर्षातून एकदा जेवण चारलं की माणूस चांगला आहे, बाकी त्याला लोकांच्या सांगणं आहे की दुसरं काही काम येत नाही. दुसरा माणूस हा आयात केलेला माणूस आहे, नागपूरला राहतो आहे, स्थायी उमरेडचा, पण तो मागील 10-15 वर्षापासून त्यांच्या शिक्षणापासूनच तो नागपूरला राहतो. त्याला वेळेवर आणलं. गावात लोकात चर्चा आहे की बा खूप मोठं काहीतरी उलाढाल झाली आणि त्याला तिकीट दिली. दोन्ही पक्षांनी जे स्थानिक, दोन्ही पक्षांचे जे स्थानिक नेते होते त्यांना हुशार आणि काम करणारा माणूस नको होता, म्हणून त्यांनी पडो की हारो पण सत्ता आमच्या हातात राहिली पाहिजे असे उमेदवार दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी टाकलेले आहेत.
त्यामुळे मग मी माझ्या पक्षामध्ये मागील 15 वर्षापासून काम करत आहे. मग मी ठरवलं की मी माझ्या पक्षाकडून लढणार आणि माझ्या पक्षाचे चिन्ह हा घरोघरी नेणार. त्याचे काम आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, यांचे काम मी माझ्या वार्डात विकासासाठी कसं आणता येईल त्यासाठी मी समोर आलो आहे.
बरं, मला हे सांगा, राज्यामध्ये भाजपा, शिंदे शिवसेना गट आणि अजित पवार गट असे तीन गट मिळून एक सत्तेमध्ये आहेत. तिन्ही पक्ष सत्तेमध्ये असताना आपण भाजपाकडे या तिकीटची मागणी केली नाही का, कावरापेठला मला तिकीट देण्यात यावे म्हणून?
परिस्थिती अशी होती तिथे की आमच्याकडे दोन्हीही जे अगोदरचे नगरसेवक होते ते दोन्ही नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट होते. त्यांची एक टर्म तो ते एक टर्म हा, एक टर्म तो ते एक टर्म हा, तिथे नवीन माणसाला कोणालाच तयार होऊ दिलं नाही त्या लोकांनी. आणि अशा परिस्थितीत मग मी मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं उमेदवारी घेतली आणि मी विचार ध्येय घेतला होता की बा पुढची 5 वर्षाची इलेक्शन आपल्याला लढायची आहे, आता चेहरा लोकांसमोर आणायचा आणि 5 वर्ष लोकांची सेवा करायची, सेवा करून मग निवडणुकीला समोर जायचं, हे धोरण घेऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्याच चिन्हावर येऊन मी समोर आलेलो आहो.
लोकांनी आपल्याला का बरं निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी जन्मतः कावरापेठ इथे मी जन्मलेला आहे. परिस्थिती मोठी नाजूक आहे आमच्या कावरापेठमध्ये. एक राजनगर झोपडपट्टी आहे, एक दुर्गाबाई शाळेपासची झोपडपट्टी आहे, एक पाण्याटाकीकडला एरिया आहे आणि एक जुन्या डीपीकडला एरिया आहे. बहुतांश या लोकांनी हे सगळे लोक मोठ्या चांगल्या एरियात राहत होते आणि झोपडपट्टी यांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या समस्या मोठ्या आहेत. शाळेच्या सगळ्यात मोठा फ्लो आहे आमच्याकडे, मोठ्या शाळा आहे, प्रिमायसेस आहे, पण तिथं कल्चर एकदम शून्य आहे. मुलगा पहिलीत आला की त्या वातावरणामुळे तो चौथीपर्यंत अर्धा संपतो आणि दहावीमध्ये जातपर्यंत तो पूर्ण हे होऊन जातो आणि पोरं हे अशिक्षित राहून राहिले. माझ्या मुलांना आज जे माझ्याकडे 200 असे 500 मुलं तयार करायचे आहे जे स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे, त्यांचे शिक्षण हे ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, म्हणून त्याच्या फाउंडेशनच मजबूत करायचं आणि त्यांच्या बेस मजबूत करीन तर त्यांना 2 मजले 3 मजले 10वी 12वी ग्रॅज्युएशन हे मजबूत करता येईल, त्यासाठी मी समोर आलेलो आहो.
विजयाची माळ समजा तुमच्या गळ्यामध्ये प्रभाग क्रमांक 6 ब ची पडली, तुम्ही तिथून प्रतिनिधित्व करण्यासाठी नगर परिषदेला पोहोचल्या, कुठल्या कामाला प्राधान्य आपण देणार आहात त्या ठिकाणी?
मग बहुतांशा त्या प्रभागामध्ये आमच्या त्या गाव तलावाच्या बॉर्डरला मोठी झोपडपट्टी बसलेली आहे. खूप समस्यांनी ग्रस्त आहे, खूप छोट्या छोट्या नाले आहेत, परंतु पावसाळ्यामध्ये त्यांच्या घरापर्यंत पाणी येते. पाणी आल्यानंतर साप, इच्छू आणि बिमाऱ्यांची साथ फैलून राहिली आहे त्या एरियामध्ये. त्या तलावाच्या जेवढपर्यंत झोपडपट्टी आहे तिथे संरक्षण भिंत बांधण्याचं पहिलं काम मी करणार. तिथे नाल्याचा ओव्हरफ्लो आहे, ओव्हरफ्लो हा आमच्या नामनदीला जाऊन अटॅच होतो, परंतु ओव्हरफ्लो निघत असताना त्या नाल्याच्या दोन्ही बाजूला घरं बसलेले आहेत आणि पावसाळा आला की त्यांच्या घरात पाणी शिरते आणि त्यांना कोणताही मोबदला मिळत नाही. अशा वेळेस नेहमी त्रास होतो, त्यांच्या सामाजिक नासाडी होते. तर मी त्या नाल्याला संरक्षण भिंत बांधणार आणि निधी नसेल तर आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब त्यांच्या मार्गदर्शनात अजितदादा पटेल, अजितदादा पवार आणि माझे लाडके काका नेते जिल्ह्याचे राजूभाऊ राऊत यांच्या माध्यमातून मी अजितदादांना हा प्रश्न मांडणार आणि ह्या दोन प्रश्नाचं मार्गी निकाल मार्गी लावील, हे मी ह्यासाठी आलेलो आहे.
आपण या प्रभागातून म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मधून उभे आहात. आपलेच प्रतिस्पर्धी काँग्रेसचे आहेत, बीजेपीचे आहेत, पुन्हा एक प्रतिस्पर्धी जे आहेत ते बीजेपीमध्ये महामंत्री म्हणून राहून चुकलेले आहेत, त्यांनी बंडखोरी केली, अपक्ष म्हणून त्यांनी फॉर्म टाकलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे पण नेते त्या ठिकाणी आहेत, शिंदे गटाचे नेते उमेदवार त्या ठिकाणी आहेत. अनेक पक्षांनी आपापले नेते आणले. तुमचा घडी हे चिन्ह आहे, अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम बघत आहेत. आपली कुठल्याच प्रकारची प्रचारसभा या ठिकाणी झालेली नाही, तर प्रचाराला घेऊन आपण कुठे कमी पडतात का किंवा प्रचाराचं काही पुढचं नियोजन आहे का? कारण आता फक्त 2 दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे आणि ह्या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आघाडी घ्यायची आहे प्रचारामध्ये, तर त्याचं नियोजन या 2 दिवसामध्ये आपण काय ठरवलेलं आहे?
मूळतः मी मागच्या 8-10 वर्षापासून जेव्हा उमेदवारी घेतली आणि मी निवडणूक हरलो, त्यानंतर मी सोचलं की बा माझ्याकडे इथे कोणताच परिवार नाही आहे, मोठा परिवार नाही, मी एका घराचे आहे. महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे घरसुद्धा नाही, मी किराण्याच राहत आहे, 50-55 वर्षापासून किराण्याच राहत आहे. मी विचार केला की माझा परिवार मला बनवा लागेल. मग मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचलो. माझ्याकडे ते ढिवर समाज आहे, माझ्याकडे तिथे कुणबी समाज आहे, माझ्याकडे झोपडपट्टी आहे. मग मी त्यांचे कोणाच्या राजीव संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत त्यांना महिना बनवून द्यायचे आहे, मानधन द्यायचे आहे, कोणाला निराधार योजनेतून मानधन द्यायचे आहे. फक्त कागदांचे 150 रुपये खर्च येऊन आपण अधिकाऱ्यांशी बोलून आपण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि एक एक घर जोडलं.
घरकुल.
एक एक जोड जोडत असताना मी 195 जवळपास लोकांना महिने चालू करून दिले, कोणतेही पैसे न घेता. त्यानंतर महात्मा फुले जन आरोग्य कल्याणमध्ये मी लोकांचे ऑपरेशन करून देतो. ते एका नगरसेवकाचे नसते, पण मी करतो, मला माझे लिंक आहे. मी कोणाच्या हाताचे ऑपरेशन होतो, कोणाच्या पोटाचे ऑपरेशन होतो, कोणाच्या हरणीचे ऑपरेशन होतो, मी स्वतः घेऊन जाऊन मी त्यांचे ऑपरेशन करून देतो, प्रायव्हेटमध्ये घेऊन करून देतो. यातच मी कोरोना काळामध्ये माझ्या गावात ॲम्ब्युलन्स नव्हती, माझ्या गावात पेशंट खूप होते, माझ्या प्रभागात पेशंट नव्हते.
प्रभागात
मग मी शिवसेना गणेश मंडळाचे सदस्य आहे, मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की माझी गाडी मी ॲम्ब्युलन्स बनवतो, आपण चालवूया. मी ते 2 वर्ष गाडी चालवली. दोन्ही कोरोना काळामध्ये मी ते 2 वर्षांनी माझी गाडी घरी आली नाही, शेवटी थोडीशी क्रॅप झाली, पण मी माझ्या लोकांना सेवा देण्याचं काम केलं.
आता प्रचारामध्ये आपण काय काय म्हणजे 2 दिवसाचा जो रणनीती राहिलेली आहे, त्या 2 रणनीतीचं आपलं नियोजन काय आहे 2 दिवसामधलं आता आज आणि उद्याचं?
अशात हा महत्त्वाचा भाग म्हणजे या सगळ्या काम करत असताना या सगळ्या भागात मी कोणताही बॅनर लावला नाही. ह्या 8-10 वर्षामध्ये कोणतंही बॅनर लावलं नव्हतं. मी 26 तारखेपर्यंत कोणता बिल्ला पण छापला नव्हता, कोणता पॉम्पलेट पण छापला नव्हता. पण असं झालं की जे लोक परिवार मी जोडले स्वतःशी, मी कोणती जात नाही पात नाही, तेच माझा परिवार आणि तेच माझं धन, माझी प्रॉपर्टी, याचा विचार करून जेव्हा लोकांचे मी काम केले ते एवढं नाव आलं बाहेर की लोकांचे बॅनर लागले होते उमेदवारीसाठी, माझे लागले होते, ते स्तब्ध होते. आणि जसं मी उमेदवारी अर्ज भरलं तर मला वाटलं होतं माझ्यासोबत एवढे
माझा प्रश्न असा आहे की आता 2 दिवसाचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे, रणनीती जी आता प्रचाराची आहे त्याच्यात आपलं काय नियोजन आहे हा प्रश्न आहे माझा.
तेच तेच सांगण्याचा प्रयत्न होता.
कोणी जसं बाकीच्यांनी कोणी सीएम आले, भाजपासाठी सीएम साहेब आलेत, शिवसेनेसाठी एकनाथ शिंदेजी आलेत, काँग्रेसनी कराडे सरांना आणलं, तर तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या प्रचारासाठी तुमची काय रणनीती आहे ते विचारतोय मी.
माझं तेच सांगणं आहे की मला तिथे कोणत्या नेत्याला आणायची गरज नाही आहे, कारण की माझी जनता, माझे परिवार, जे माझे तिथं परिवार बनला आहे तेच माझे नेते आहेत. आणि त्यांनी असा माझ्या नाव उचलून धरलं आहे की दोन्हीही पक्ष मला विरोधक समजत आहे की फाईटमध्ये आहे, म्हणून मला नेत्याची गरज नाही. मी काम केलेलं आहे तोच माझं नाव झालेलं आहे आणि माझ्या परिवारच माझ्यासाठी नेता आहे आणि तेच माझ्या प्रचार एवढ्या जोमाने करत आहे की दोन्ही पक्षाला आता घाम फुटलेला आहे. माझ्या कोणतंही राजकीय कारकीर्द नव्हतं तरी माझ्या जनतेनं मला प्रेम दिलेलं आहे. मला दोन्ही पक्ष म्हणतात की फाईट तुझ्याशीच होणार, हे माझ्या नाही, हे जनतेचं मत आहे.
किती मतदार आहेत आपल्या प्रभागामध्ये?
4038 आहे.
4038 आहे. बरं, काय आव्हान करणार आपण मतदारांना?
मतदारांना मला आव्हान हे करायचे आहे, आता येतील काही लोक पैशाचा खूप खेळ करणार आहेत, हा प्रलोभन देतील, पैशाचा खूप खेळ होणार आहे, कारण की त्यांच्याकडे काम नावाचं, दोन्ही उमेदवाराकडे काम नावाचं कोणी सांगू शकत नाही.
प्रलोभन देतील
आणि मी 8 वर्षापासून काम करून तुमच्या समोर आलेलं आहे. आता मी काम केलेलं आहे, मला तुम्ही पदावर पाठवलं तर मी त्याच्या दुपटीनं काम करणार आहे, कारण की माझ्या पक्ष हा सत्तेत आहे. माझ्याकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल आहेत आणि आमच्याकडे राजू राऊत भाऊ नेतेसारखे असे नेते आहेत माझ्याकडे. मला ते पोरगं मारल्यासारखं मानतात आणि माझे प्रत्येक काम ते करतात. मला माझं कोणतं काम रुकत नाही. त्यामुळे कोणत्याही पैशाच्या प्रबोधनाला जाऊ नका, कोणत्याही भावनिक याच्यावर जाऊ नका की आमच्या तो जवळचा आहे, आमच्या रिश्तेदार आहे. नगरसेवक असा असावा हे तुम्ही लक्षात घ्यावा की नगरसेवक आमच्यातला मिसळणारा असावा, आमचे काम नेऊन तिथं मांडणारा असावा, सर्वसामान्य जनतेतला गरीबातला पोरगा असावा की तुमच्या समस्या मांडता आलं पाहिजे, नाहीतर मग आमच्या फक्त जवळच्या आहे, 500 वर्ष झालं की संपलं, असा नगरसेवक हे विचार करावा.
सर्वसामान्य.
आणि मला जर यांनी निवडून दिलं तर मी असं वार्ड बनवणार की बाहेरचे लोक विजिटला आले पाहिजे. हा माझा कन्सेप्ट आहे, कारण की मी काम करील तर माझं नाव होईल आणि एक वेळा नाम झालं की काम आपल्या पाठीशी आपोआप येणार आहे. हेच आता हे माझ्या ह्या निवडणुकीत प्रचार मला लक्षात आलेलं आहे. मी काम केलं म्हणून माझं नाव उभाडीला आलेलं आहे. तसेच नाव माझं लौकिक ठेवा आणि मला 2 तारखेला ताकदीने मोठ्या मताधिक्याने निवडून पाठवलं तर मी या कावरापेठचं नाव लौकिक करील आणि माझ्या प्रभागाला एक वेगळ्या दिशेने नेईल.
या ठिकाणी आमच्यासोबत कावरापेठ प्रभाग क्रमांक 6 ब चे सर्वसाधारण उमेदवार श्री पंकज विश्वनाथ सिंह संतोष विश्वनाथ सिंह महाजन हे या ठिकाणी होते.
नाही, संतोष.
आमच्या प्रश्नांना त्यांनी उत्तर देण्याचा, समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आणि एवढंच नव्हे, तर एक तरुण युवा दमदार उमेदवार म्हणून आणि आपल्या संकल्पना ज्या मांडल्या त्यांनी प्रभागाला घेऊन की किती विकासात्मक काम मला भविष्यात करायचं आहे आणि जो करायचं असेल तर त्यांचं अजित पवार गटाच्या उमेदवारीचं चिन्ह आहे घडी, या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना तुमचा आशीर्वादाची गरज आहे, अशा प्रकारचं आव्हान तुम्हाला या आमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मतदारांना त्यांनी केलेलं आहे. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या या news चॅनलला दिला. आपली मुलाखत अतिशय समाधानकारक राहिली. असेच आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.